दिवसाढवळ्या गॅरेज चालकाचा खून, संपूर्ण शहर हादरले. नागपूरच्या रामनगर भागात भरदिवसा एका गॅरेज चालकाची निर्घृण हत्या झाली असून या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून जागेच्या वादातून हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या घटनेचा संपूर्ण तपशील सिटी न्यूजच्या या विशेष रिपोर्टमध्ये.
रामनगरमध्ये गॅरेज चालवणाऱ्या व्यक्तीवर भरदिवसा प्राणघातक हल्ला करण्यात आला. ही घटना दुपारी 5:30 वाजता उघडकीस आली आणि संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने हल्ला करून त्याचा जागीच खून केला. पोलीस उपायुक्त राहुल मदने यांच्यासह अंबाझरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. प्राथमिक तपासात जागेच्या वादातून हा खून झाल्याचे संकेत मिळत आहेत. संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून हत्येच्या कारणाचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासत सुराग शोधण्यास सुरुवात केली आहे. गुन्हेगार फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी विशेष पथक कार्यरत आहे. लवकरच आरोपीचा शोध लागेल असे पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी सांगितले. दिवसाढवळ्या हत्या झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरात कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. लवकरच आरोपींना अटक केली जाईल आणि कठोर कारवाई केली जाईल असा पोलिसांचा दावा आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
त्याच्यामध्ये आरोपी आणि मयत हे जो जो मयत आहे गेल्या 18 वर्षापासून या ठिकाणी त्याचं गॅरेज चालवतो आणि जो आरोपी याच्यामध्ये आहे तो गेल्या 7 ते 8 वर्षापासून या ठिकाणी भाजी मंडईचं दुकान लावतो. त्यांच्यामध्ये जो आरोपी आहे तिवारी, जो भाजी मंडई विकतो, त्याचा जो दोस्त आहे तोही त्याच्यासोबत या ठिकाणी बसलेला होता. त्या ठिकाणी काय शाब्दिक त्यांचा शिवीगाळ झाली आणि शिवीगाळीचं रूपांतर मारामारीत झालं. त्यानंतर त्या मारामारीच्या याच्यामध्ये जो मृतक आहे निकोसे, तर त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. नाही, याच्यामध्ये आम्ही ते माहिती घेतोय की यापूर्वी त्यांचे काही भांडण होतं, पण आता एवढ्या तरी आम्हाला माहितीप्रमाणे या ठिकाणी कोणता वाद झालेला नव्हता किंवा त्यासंबंधी आपण अधिकची माहिती घेतच आहोत. पण इन्स्टंटली त्यांच्या त्या वादाबाबत आपल्याकडे आतापर्यंत तक्रार आलेली नव्हती. पूर्वी आलेली असेल तर त्यासंबंधी माहिती आम्ही घेतोय. आणि जो काय वाद हा बघित पाहिली जागा तर हे सार्वजनिक जागा असल्यामुळे त्यासंबंधी वादाच्या संबंधी जागा असणे हा कुठंतरी म्हणजे नसावा असा वाद, पण दुकान लावण्यावरून त्यांचा वाद असू शकतो, त्याची माहिती घेण्यात येते. जो मेन आरोपी आहे तिवारी, तर त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. आणखीन एक आरोपी आहे, त्याचा शोध सुरू आहे.
भरदिवसा झालेल्या या हत्येमुळे संपूर्ण रामनगर हादरले आहेत. आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील का? जागेच्या वादातूनच हा खून झाला की यामागे काही वेगळे कारण आहे, हे सर्व तपासानंतर स्पष्ट होईल.